एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. भाजप संघटन पर्वचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी म्हणून रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भाजपच्या गोटातून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. भाजप संघटन पर्वचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा आज केली आहे. रवींद्र चव्हाण यांच्या नियुक्तीचे पत्र चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रसिद्धीस दिलं आहे. प्रदेशाध्यक्षपदावर नियुक्ती होईपर्यंत चव्हाण यांच्यावर विशेष जबाबदारी देण्यात आली आहे. तर प्रदेश अध्यक्षांप्रमाणेच रवींद्र चव्हाण यांच्याकडे अधिकार राहणार असल्याची माहिती पुढे आली आहे. रवींद्र चव्हाण हे eknathshinde सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून कार्यरत होते. डोंबिवलीमधून ते चौथ्यांदा विजयी झाले आहेत. मात्र मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये त्यांना संधी मिळाली नाही, तर दुसरीकडे आत्ताचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिमंडळात महसूल मंत्रीपद मिळालेलं आहे. त्यानंतर आता रवींद्र चव्हाण यांना भाजप संघटन पर्वचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.